महत्वाचा आणि मला खूप वेळ झाला प्रश्न पडलाय की बालाजी आणि पाठीमागे वैभव बसलाय, याच्यामधला मुलगा कसा सहन करतो इतका वेळ झाला? दोघं पण मिळून त्याला सारखे टोचताय. एकदा बालाजी पाठीमागे जातो तर एकदा वैभव त्याला बुक्या घालतो. दोघं मिळून त्याला अगदी कोंडीत पकडले आणि तो गेली जवळपास एक दीड तास झालं त्या दोघांचा त्रास सहन करतोय. यालाच कदाचित खरी मैत्री म्हणत असतील की तो अक्षरशः तोंडातून थोडा सुद्धा आवाज काढत नाहीये. बरोबर आहे का बालाजी? आणि प्रत्येक जण जेव्हा नमस्कार होतो तेव्हा पहिला सुरू बालाजी बालाजीच्या तोंडातून नमस्कार निघतो. बालाजी हा अगदी ऍक्टिव्ह मुलगा आहे आणि त्याला एका ठिकाणी बसणं खूप अवघड आहे. आज सगळ्यांनी
खतरनाक माणूस आहे सर मॅडम ते.
माहित आहे माझ्या मताने आज सगळ्यांनी सांगितलं की सरनी खूप शिकवलं आणि मॅडमनी खूप शिकवलं. त्याच्यामध्ये एका मुलीने सांगितलं की मागच्या वर्षी शिकवलं पण मी त्याचा परत अभ्यास नाही केला किंवा मी काठी नाही चालवली. मी काय सांगते की तुम्हाला शिकवायला तेवढ्या लांबून येत आहेत, तिथे त्यांचा वेळ देत आहेत, मनापासून शिकवत आहेत. आम्ही जेव्हा उदयगिरी महाविद्यालयामध्ये होतो तेव्हा मॅडमला तिथे बसावं पण वाटत नव्हतं. त्यांना वाटत होतं की हा वेळ या विद्यार्थ्यांसाठी आहे, या मुलांसाठी आहे, तो मी इथे कशाला घालवते. त्यांचं मन तिथे नव्हतं, त्या माझ्या सोबत होत्या परंतु त्यांचं मन नव्हतं. म्हणजे शिक्षणाबाबतीत तुमच्याबद्दलची जी त्यांची भूमिका होती ती अगदी आतुर होती, तळमळीची होती. म्हणजे त्या थोडा सुद्धा वेळ घालू इच्छित नव्हत्या. तर मला वाटतं की एखादा शिक्षक जर तुम्हाला इथून एवढं सुंदर शिकवत असेल, म्हणजे अगदी भाजीचा प्रकार, आज एका मुलाने सांगितलं की मी किचनमध्ये स्वयंपाकघरामध्ये कधीच गेलो नव्हतो किंवा मला भाज्या माहीत नव्हत्या, पण मला आता भाज्या माहीत झाल्या. आणि प्रत्येक मुलाला अगोदर स्वयंपाकघरात स्वावलंबी व्हावं लागणार, ही अगदी सत्य गोष्ट आहे. इव्हन तुमची बायको जर जॉबहून आली तर तिला कांदा पोहा तुम्हाला खाऊ घालावा लागणार आहे, हे फिक्स आहे येणाऱ्या काळामध्ये. त्याच्यामुळे मला काय वाटतं की मला सरनी हे दिलं, मला मॅडमनी हे दिलं, यापेक्षा पुढच्या कार्यशाळेमध्ये आजपर्यंत जे शिकवलं त्याचं कंटिन्यू जर रेग्युलर तुम्ही अभ्यास केला, तुमच्या प्रयोगशील जीवनामध्ये जर आणला तर त्याचा जास्त फायदा होईल. आणि त्यासाठी ह्या सगळ्यांचे प्रयत्न आहेत की बाबा तुम्ही काहीतरी शिकावं, तुमच्यामध्ये काहीतरी यावं आणि तुम्ही काहीतरी घडावे. मग ते शिक्षण असू दे, घरातली कामं असू दे, बाहेरची असू दे, रस्त्यावर चालणं असू दे. अगदी एका मुलीनं सांगितलं की मी ताठ बसत नव्हते, मॅडमनी माझ्या खांद्याला धरून ताठ बसवलं. हे एका विशिष्ट वयामध्ये मुलींना किंवा मुलांना वाटतं पण की आपण थोडंसं पोक काढून चलायची त्यांना सवय होते की नको बाबा ताट नाही चालायला पाहिजे. अगदी बसताना पण सगळे वाकून बसतात. म्हणजे तुमच्या शारीरिक गुणधर्मासहित त्यांनी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे, मग ती नक्की अंगीकारा तुम्ही सगळे. आणि एक छोटीशी गोष्ट सांगते की वीस मार्चला स्वागत थोरात सरांचा वाढदिवस होता, म्हणजे याच महिन्यामध्ये त्यांचा वाढदिवस होता. तर तीन वेळेस तुमच्या सगळ्यांकडून त्यांना विश करा, हॅपी बर्थडे टू you. म्हणजे मी एकदाच म्हणते वन टू थ्री, एकदाच निघायला पाहिजे. One two three.
God bless you dear, God bless you dear, God bless. आणि सगळ्यांनी त्यांना सांगायचं return to you, gift to you, love to you आणि मिस टू you. असं तुम्ही सगळ्यांनी मनापासून सरांना सांगायचं, सर आपल्याला परत परत पाहिजेत. त्या ओढीने त्यांनी आपल्याकडे यायला पाहिजे, जी ओढ आपल्या मनामध्ये आहे. धन्यवाद.